तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर VT Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा. मराठी उद्योजकांना चालना मिळावी या उद्देशाने मराठी चेंबर ऑफ कॉमर्स मुंबई यांच्या वतीनं महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनामध्ये गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री करण्यात येणार आहे. आजपासून 5 दिवस VT Patil hall इथं पार पडणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन मराठा उद्योजक मार्वलस इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर संग्राम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून दीपप्रज्वलन करून या प्रदर्शनाची सुरुवात करण्यात आली. प्रदर्शनाचं हे पहिलंच वर्ष असून 50पेक्षा अधिक स्टॉल या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेत. ग्राहकांचा प्रतिसाद देखील मोठा मिळणार असून पहिलाच प्रयत्न यशस्वी झाला असल्याचं यावेळी उद्घाटक संग्राम पाटील यांनी सांगितलं.
नमस्कार. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या kolhapur विभागानं ही जी मराठी व्यापारपेठचा पहिला प्रयोग जो केलेला आहे तो अतिशय यशस्वी झालेला आहे. उद्घाटन करताना मला फार आनंद होतो आहे की आज या 4 दिवस चालणाऱ्या या आपल्या एक्झिबिशनमध्ये 50 एक एक्झिबिशनी भाग घेतलेला आहे. पहिल्या वर्षीचा प्रयत्न असताना देखील 50 लोकांनी सहभाग घेणं ही मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं आहे मराठी चेंबर ऑफ कॉमर्स kolhapur विभागाचे अध्यक्ष राजनजी आणि सेक्रेटरी बाबा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्याच प्रयत्नांनी हे शक्य झालेलं आहे. तर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि मराठी चेंबर ऑफ कॉमर्स kolhapurचं हार्दिक अभिनंदन. आणि त्याचबरोबर या आपल्या मराठी बांधवांना हा जो प्लॅटफॉर्म त्यांचा उद्योगधंदा वाढीसाठी म्हणून जो दिलेला आहे तो निश्चितपणे त्यांना फायद्याचा ठरेल आणि इतर मार्गदर्शन जे ह्या पुढंही करावं लागणार आहे आपल्या मराठी उद्योजकाला ते देखील करण्याचा मराठी चेंबर ऑफ कॉमर्स kolhapur विभागाचा मानस आहे. आणि मला वाटतं यशार्थ ह्या प्रयोगाच्या माध्यमातून ते देखील आम्ही साध्य लवकरात लवकर करू अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
तसेच यावेळी मराठी चेंबर ऑफ कॉमर्सचे सर्व पदाधिकारी, प्रमुख पाहुणे, उद्घाटक उद्योजक संग्राम पाटील यांनी आलेल्या सर्व स्टॉलला भेटी देत व्यापाऱ्यांचे आभार मानत शुभेच्छा दिल्या. यावेळी मराठी चेंबर ऑफ कॉमर्स मुंबईचे कार्याध्यक्ष Manohar Pednekar, Marathi chamber of commerce kolhapurचे अध्यक्ष राजन चौगुले, संघटक गजानन कुलकर्णी, सचिव बाबा खोडवे, महिला संघटक वर्षा संकपाळ यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते.